लहानपणी जत्रेत बॅटरीवरती चालणारं विमान आपल्याकडेही असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असायचं. पण तेव्हा कोणी सांगितलं असतं की आकाशात उडणारं खरं खरं विमानसुद्धा बॅटरीवर उडू शकेल तर कोणालाही खरं वाटलंच नसतं. पण हेच स्वप्न आता सत्यात उतरलंय. अमेरिकेमधील bita technology कंपनीनं नुकतंच आलिया CX-300 हे पूर्णपणे बॅटरीवर चालणारं प्रवासी विमान आकाशामध्ये उडवून इतिहास घडवलाय. या क्रांतिकारी प्रवासाची माहिती देणारा हा विशेष रिपोर्ट बघूया.
रस्त्यावरून जराही आवाज न करत जाणारी electric two wheeler, four wheeler सध्या ट्रेंडमध्ये आहे. एवढंच काय तर सगळ्या शहरातल्या बसही हळूहळू इलेक्ट्रिक होत आहेत. एकेकाळी पेट्रोल डिझेलवर धावणाऱ्या या गाड्या जशा इलेक्ट्रिक होत गेल्या तसं आकाशात उडणारं विमानही आता इलेक्ट्रिक झालंय. त्यामुळे तासाला हजारो लिटर इंधन वाचणार आहे. अमेरिकेतील bita technologies या कंपनीच्या पूर्णपणे इलेक्ट्रिक असलेल्या प्रवासी विमानानं हम्पटन येथून केनेडी विमानतळापर्यंत झेप घेतली आहे. अवघ्या 10 मिनिटात हे 130 किलोमीटरचं उड्डाण यशस्वीरित्या पूर्ण झालंय. या विमानाच्या चार्जिंगसाठी खर्च आलाय फक्त $8, म्हणजेच जेमतेम 694 रुपये. विमान प्रवास म्हणजे महागडं तिकीट. त्याचं कारण काय तर विमानासाठी लागणारं महागडं जेट फ्युएल. असं सांगतात की विमानाच्या प्रकारानुसार तासाभराच्या विमान प्रवासासाठी 3000 ते 10,000 लिटर जेट फ्युएल लागतं. त्याची किंमत लाखोंच्या घरात जाते. पण आता हे विमान इलेक्ट्रिक झाल्यानं विमान प्रवास कमालीचा स्वस्त होऊ शकतो. म्हणूनच बिटाच्या या प्रयोगानं हवाई वाहतुकीच्या इतिहासात नवा अध्याय सुरू झालाय. या इलेक्ट्रिक विमानाची वैशिष्ट्ये काय आहेत ते आपण समजून घेऊ. प्रदूषणावर मात. या विमानामुळे उत्सर्जन कमी होत असल्यानं प्रदूषण कमी होण्यास खूप मदत होईल. मोठा आवाज नाही. सध्या विमान उड्डाणाच्या वेळी होणारा मोठा आवाज या विमान प्रवासात होणार नाही. कमी खर्च. हे विमान इलेक्ट्रिक ऊर्जेवर काम करत असल्यानं कमी खर्च आणि देखभालीचाही खर्च कमी. भविष्यात धावपट्टीचीही गरज नाही. सध्या या विमानासाठी धावपट्टी लागत असली तरी भविष्यात हेलिकॉप्टरसारखं धावपट्टीशिवाय टेक ऑफ आणि लँडिंग शक्य. 2025 अखेरपर्यंत मिळणार प्रमाणपत्र. यावर्षी पॅरिस एअर शोमध्ये या विमानाचं प्रदर्शन आणि यशस्वी उड्डाणही झालं. 2025 वर्षाअखेरपर्यंत त्याला व्यावसायिक प्रमाणपत्रही मिळेल. बीटा टेक्नॉलॉजीजनं या विमानाचं यशस्वी उड्डाण केल्यानंतर रिपब्लिक एअरवेजने पहिलं आलिया CX-300 विमान घेण्याची तयारीही दाखवली आहे. सध्या त्याचा उपयोग वैमानिकांना प्रशिक्षण देण्यासाठी आणि मार्ग नियोजनासाठी होईल. पण व्यावसायिक हवाई उड्डाणाची परवानगी मिळाली की हे विमान नागरी वाहतुकीसाठी देखील वापरलं जाईल.
विमानाच्या टेक ऑफ लँडिंगसाठी CTOL आणि EVTOL अशा दोन पद्धती असतात. सोप्या भाषेत CTOL पद्धतीत विमानाला उड्डाणासाठी आणि पुन्हा उतरण्यासाठी धावपट्टीची गरज असते. पण bita technology ही कंपनी त्यांच्या बर्लिंग्टन, व्हरमॉन्ट येथील फॅक्टरीत सध्या अलिया 250 या विमानावर काम करते. हे विमान हेलिकॉप्टरप्रमाणे धावपट्टीशिवाय उभ्या पद्धतीनं उडू शकेल, तसंच उतरूही शकेल. इलेक्ट्रिक विमान निर्मितीच्या या क्षेत्रात बीटा टेक्नॉलॉजीप्रमाणे आर्चर एव्हिएशन सारख्या कंपन्याही प्रयत्न करतात. 2028मध्ये लॉस एंजलिसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकसाठी या आर्चर एव्हिएशनच्या एअर टॅक्सीचा उपयोग होणार आहे. ही सगळी आकाशातील नव्या प्रवासाची नांदी असून हे क्षेत्र दिवसेंदिवस विस्तारत जाईल. त्यामुळे लहानपणी जे बॅटरीचं विमान आपल्या स्वप्नात उडायचं ते बॅटरीवरचं विमान लवकरच आपल्याला घेऊन आकाशातही उडणार हे आता नक्की झालंय. Nilesh Bane, Pudhari News, Indianama.